काँग्रेस पक्षात असेपर्यंत प्रामाणिकपणे काम केलं. पक्षानं मला खूप दिलं, तसं मीही पक्षाला खूप दिलं, असं म्हणत काँग्रेसचे महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आणि आमदारकीचाही राजीनामा दिला. आजच्या घडीला काँग्रेसचे महाराष्ट्रातील पहिल्या फळीचे ते नेते होते. महाराष्ट्राचं मुख्यमंत्रिपदही त्यांनी भूषवलं. काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केले. अशा नेत्यानं काँग्रेसला रामराम ठोकल्यानं पक्षात खळबळ उडाली. खरं तर अशोक चव्हाण भाजपच्या वाटेवर अशा मथळ्याच्या बातम्या टेलिव्हिजनच्या स्क्रीनवर दर काही महिन्यांनी धडकत असत. त्या त्यावेळी अशोक चव्हाण बातम्या फेटाळून लावत. मात्र त्या बातम्यांमध्ये कुठेतरी तथ्यांश होता हे आता त्यांनीच सिद्ध केलंय. काँग्रेसला सोडचिठ्ठी आणि भाजपच्या वाटेवर या नव्या घडामोडीच्या निमित्तानं अशोक चव्हाणांच्या राजकीय कारकिर्दीतल्या निवडक टप्प्यांचा आढावा जाणून घेऊया आजच्या विषय खासमध्ये. मित्रांनो, अशोक चव्हाण हे राजकारणात इतक्या सहजतेनं आणि वेगानं राज्याच्या सर्वोच्च पदावर पोहोचले, त्याला जसा त्यांच्या पक्षातील संपर्क कारणीभूत ठरला, त्यासोबत किंवा त्याहून अधिक त्यांचा वैयक्तिक वारसा ठरला. हा वारसा होता शंकरराव चव्हाणांचा. भारत स्वातंत्र्य झाल्याच्या दुसऱ्या वर्षापासून म्हणजे एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालापासून शंकरराव चव्हाण काँग्रेस पक्षात सक्रिय झाले. नांदेड जिल्ह्याचे ते सरचिटणीस होते. पुढे नांदेडचे नगराध्यक्ष झाले. राज्यातल्या विविध खात्यांचे मंत्री आणि एकोणीसशे पंच्याहत्तर साली थेट सर्वोच्च स्थानी अर्थात मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर या काळात शंकरराव चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. हा काळ आणीबाणीचा होता. पुढे एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अशा दोन वर्षाचा पुन्हा एकदा मंत्रिपदाचा कार्यकाळ त्यांना मिळाला. मुख्यमंत्रीपदानंतर शंकरराव चव्हाणांना केंद्रात गृह आणि अर्थ यासारख्या महत्त्वाच्या खात्यांची धुराही देण्यात आली. त्यांच्या मुख्यमंत्रीपदाबाबत बोलताना शरद पवार म्हणतात की, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना राज्याचे मंत्री बरोबर साडेदहाला मंत्रालयात येतात का याकडे त्यांचा कटाक्ष असे. प्रशासकीय काम संपवल्यावर ते जनता दरबार भरवण्यास आग्रही असायचे. म्हणूनच त्यांना हेडमास्तर असं म्हटलं जायचं. हेडमास्तर हे बिरुद शंकरराव चव्हाणांना कायमचं चिटकलं. शंकररावांनीच महाराष्ट्राच्या सचिवालयाचं मंत्रालय असं नामकरण केलं. वडील राजकारणात सक्रिय असताना पुत्र अशोक चव्हाण देखील राजकारणात आले. यात कुणाला आश्चर्य वाटण्यासारखं नव्हतं. किंबहुना शंकरराव चव्हाण यांचे पुत्र या सर्वात मोठ्या ओळखीमुळे त्यांना पक्षातली मोठमोठी पदं मिळत गेली. मोठमोठी पदं म्हणजे नेमकी कोणती याचीही उजळणी आपल्याला इथं करणं क्रमप्राप्त आहे. कारण तरच काँग्रेस पक्षातील त्यांच्या चढत्या आलेखाचा अंदाज आपल्याला येऊ शकेल. अशोक चव्हाण सार्वजनिक आयुष्यात सक्रिय झाले ते एकोणीसशे पंच्याऐंशी साली संजय गांधी निराधार योजनेचे नांदेड शहराचे अध्यक्ष म्हणून.
दोनच वर्षात त्यांना पहिला ब्रेक मिळाला आणि तोही वडिलांमुळेच. शंकरराव चव्हाण यांच्याकडे काँग्रेसनं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची धुरा दिली. शंकरराव हे तेव्हा नांदेड लोकसभा मतदारसंघातून खासदार होते. ते मुख्यमंत्री झाल्यानं लोकसभेची जागा रिक्त झाली आणि तिथं पोटनिवडणूक लागली. एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या या पोटनिवडणुकीत काँग्रेसनं शंकररावांच्या मुलाला म्हणजेच अशोक चव्हाणांना उमेदवारी दिली. या निवडणुकीत अशोक चव्हाणांविरोधात अपक्ष उमेदवार म्हणून उभे होते प्रकाश आंबेडकर. आता प्रकाश आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख आहेत. अशोक चव्हाणांनी एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या पोटनिवडणुकीत प्रकाश आंबेडकरांचा पराभव केला आणि वयाच्या तिसाव्या वर्षी अशोक चव्हाणांनी लोकसभेत पाऊल ठेवलं. अशोक चव्हाणांना या पोटनिवडणुकीत दोन लाख त्र्याऐंशी हजार एकोणीस मते मिळाली, तर प्रकाश आंबेडकरांना एक लाख एकाहत्तर हजार नऊशे एक मतं मिळाली. मतांचा फरक मोठा असला तरी चव्हाणांच्या बालेकिल्ल्यात हा फरकही चुरशीचा मानला गेला. त्यापुढील एकोणीसशे एकोणनव्वदच्या लोकसभा निवडणुकीत मात्र अशोक चव्हाण याच मतदारसंघातून पराभूत झाले. त्यानंतर अशोक चव्हाण लोकसभा निवडणुकीत उतरले ते थेट दोन हजार चौदा साली. तेव्हा महाराष्ट्रातून काँग्रेसचे दोनच खासदार निवडून आले, स्वतः अशोक चव्हाण आणि हिंगोलीतून राजीव सातव. मात्र दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत अशोक चव्हाण पराभूत झाले. त्यांच्या पहिल्या म्हणजेच एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या निवडणुकीत अशोक चव्हाणांनी प्रकाश आंबेडकरांना पराभूत केलं होतं, तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत प्रकाश आंबेडकरांनीच अशोक चव्हाणांचा पराभव केला. प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीचे प्राचार्य यशपाल भिंगे हे नांदेडमधून उभे होते. त्यांच्यासमोर भाजपकडून प्रतापराव पाटील चिखलीकर तर काँग्रेसकडून अशोक चव्हाण. अशोक चव्हाण यांना भाजपच्या प्रतापरावांनी चाळीस हजारांच्या फरकानं पराभूत केलं. यात तिसऱ्या स्थानी होते वंचितचे यशपाल भिंगे आणि त्यांना मतं मिळाली होती एक लाख सहासष्ट हजार एकशे शहाण्णव. याचाच अर्थ वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा जोरदार फटका अशोक चव्हाणांना बसला होता. एकोणीसशे सत्त्याऐंशी ते दोन हजार एकोणीस असा अशोक चव्हाण विरुद्ध प्रकाश आंबेडकर यांच्या निवडणुकीय संघर्षाचा वर्तुळ पूर्ण झाल्याची चर्चा अनेकांनी त्यावेळी केली. एकोणीसशे एकोणनव्वद साली अशोक चव्हाण लोकसभा निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर राज्याच्या राजकारणातच सक्रिय झाले. त्यांच्या पदांचा आलेख पाहिल्यास राज्यातल्या राजकारणातली त्यांची मुसंडी सहज लक्षात येते. लोकसभा निवडणुकीतल्या त्यांच्या कारकिर्दीचा धांडोळा आपण वर घेतलाच आहे. राज्याच्या राजकारणात त्यांनी भूषवलेली पदं पुढीलप्रमाणे आहेत. एकोणीसशे पंच्याऐंशी साली ते संजय गांधी निराधार योजनेचे नांदेड शहराचे अध्यक्ष बनले. एकोणीसशे शहाऐंशी साली प्रदेश युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष बनले. एकोणीसशे ब्याण्णव साली विधान परिषदेत ते आमदार म्हणून निवडून आले. एकोणीसशे त्र्याण्णवला सार्वजनिक बांधकाम, नगरविकास आणि गृहराज्यमंत्री बनले. एकोणीसशे पंच्याऐंशी साली महाराष्ट्र काँग्रेसचे सरचिटणीस झाले. एकोणीसशे नव्याण्णव साली ते मुदखेडमधून आमदार म्हणून निवडून आले व महसूल आणि राज्य शिष्टाचार मंत्री बनले. दोन हजार तीन साली परिवहन, बंदरे विकास, सांस्कृतिक आणि राजशिष्टाचार मंत्री झाले.
दोन हजार चार साली पुन्हा ते मुदखेडमधून आमदार झाले व यानंतर उद्योग, सांस्कृतिक आणि राजशिष्टाचार मंत्री झाले. ही झाली त्यांनी दोन हजार चारपर्यंत भूषवलेली पदं. त्यानंतर त्यांनी राज्याच्या सर्वोच्च पदी मुख्यमंत्रीपदी उडी घेतली. दोन हजार आठमध्ये मुंबईत दहशतवादी हल्ला झाला आणि तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांना राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर अशोक चव्हाण यांना मुख्यमंत्रीपद मिळालं. त्यावेळी काँग्रेसमध्ये असलेले नारायण राणे मुख्यमंत्रीपदासाठी इच्छुक होते, पण त्यांना मुख्यमंत्रीपद न मिळाल्यानं त्यांनी अशोक चव्हाण यांच्यावर कसाबमुळे झालेला मुख्यमंत्री अशी जहरी टीका केली होती. त्यानंतर दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकांमध्ये पुन्हा एकदा काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीची सत्ता आली आणि पुन्हा एकदा अशोक चव्हाण मुख्यमंत्री झाले. मित्रांनो, पुढे आदर्श घोटाळा उघड झाला आणि त्यांना त्यांचं मुख्यमंत्रीपद गमवावं लागलं. शंकरराव चव्हाणांसारखा वारसा त्यांच्या मागे होता, म्हणून जरी अशी पदं मिळाली तरी त्यांचं कर्तृत्वही त्यात होतंच. शंकरराव जरी सत्तेत होते तरी त्यांचा पक्षकार्यात फारसा प्रभाव राहिला नाही. अशोक चव्हाणांचं मात्र तसं नव्हतं. त्यांनी पक्ष संघटना तर बांधून ठेवलीच, मात्र आपला जिल्हा, आपलं कार्यक्षेत्र व्यवस्थित ठेवून इतर गोष्टीही समर्थपणे निभावल्या. लोकसंग्रहाच्या बाबतीत शंकरराव फारसे लोकप्रिय नव्हते. अशोक चव्हाणांनी मात्र कार्यकर्त्यांची फळी उभारली, त्यातही सर्व गट तट सगळं व्यवस्थित सांभाळलं. दोन हजार आठ साली अशोक चव्हाणांना महाराष्ट्राचं सर्वोच्च पद अर्थात मुख्यमंत्रीपद मिळालं. मात्र हे पद त्यांच्या वाट्याला अचानक आलं आणि तसंच ते त्यांच्या हातून गेलंही. त्यांच्या मुख्यमंत्रीपदाबद्दल अधिक जाणून घेण्यापूर्वी तत्पूर्वी एक टप्पा त्यांच्या कारकिर्दीत आला, त्याचीही बरीच चर्चा झाली. मित्रांनो, सगळं काही अलबेल असताना दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीवेळी अशोक पर्वचं प्रकरण गाजलं. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीवेळी अशोक चव्हाणांनी पेड न्यूज दिल्याचा आरोप अपक्ष उमेदवार माधव किन्हाळकरांनी केला. अशोक पर्व नावाच्या पुरवणीसाठी पेड न्यूज देऊन त्याचा खर्च निवडणूक खर्चात न दाखवल्याचा हा आरोप होता. सुप्रीम कोर्टाच्या आदेशावरून निवडणूक आयोगानं चौकशी केली. नांदेड येथे विभागीय आयुक्तालय स्थापन करण्याचा मुद्दा अशोक चव्हाणांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात गाजला. मराठवाड्यांचं विभागीय आयुक्तालय औरंगाबादला आहे, मात्र तिथे बराच ताण पडत असल्यामुळे नांदेडला आयुक्तालय स्थापन करावं अशी एक जुनी मागणी होती. बऱ्याच सरकारांनी या मागणीचा विचार केला नाही. अशोक चव्हाणांची इच्छा होती की नांदेडमध्ये आयुक्तालय व्हावं, तर हे आयुक्तालय लातूरला व्हावं अशी विलासरावांची इच्छा होती. त्यासाठी अभ्यास समिती नेमली होती. या समितीने हे आयुक्तालय नांदेडला व्हावं अशी इच्छा व्यक्त केली होती. विलासरावांनी त्यावर काही कारवाई केली नाही. अशोक चव्हाणांनी मुख्यमंत्रीपदाची सूत्र हातात घेतल्यानंतर नांदेडला आयुक्तालय हलवण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय विलासरावांना अजिबात आवडला नाही आणि त्यामुळे चव्हाण आणि विलासरावांमध्ये वितुष्ट आलं. मित्रांनो, आता आपण अशोक चव्हाणांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळाकडे येऊ. दोन हजार नऊच्या निवडणुकीनंतर अशोक चव्हाण मुख्यमंत्रीपदी कायम राहिले खरे, मात्र ज्या अचानकपणे त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं होतं त्याचप्रमाणे ते मुख्यमंत्रीपदावरून गेलेही.
सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांना राजीनामा द्यावा लागला. तेव्हा काँग्रेसमध्ये असलेल्या नारायण राणेंना मुख्यमंत्रीपदाची आकांक्षा होती. मात्र आमदारपदाची कारकीर्द आणि निष्ठावंतात होणारी गणती या गोष्टी पाहता अशोक चव्हाणांची मुख्यमंत्रीपदावर निवड झाली. त्यानंतर दोन हजार नऊच्या विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्या आणि ही निवडणूक अशोक चव्हाणांच्या नेतृत्वातच काँग्रेस महाराष्ट्रात लढली. राष्ट्रवादीच्या मदतीने काँग्रेस पुन्हा सत्तेत आली आणि मुख्यमंत्रीपदाचीही दावेदार बनली. अशोक चव्हाण यांच्याकडे काँग्रेस हायकमांडनं मुख्यमंत्रीपदाची धुरा सोपवली. तर मित्रांनो, विलासरावांना मुख्यमंत्रीपदावरून काढण्याचा निर्णय झाला तेव्हा मराठवाड्याचाच मुख्यमंत्री असावा या दृष्टिकोनातून अशोक चव्हाणांना संधी मिळाली. तेव्हा माणिकराव ठाकरे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते. तेव्हा मराठवाडा विदर्भ हे संतुलन राहावं म्हणून त्यांची निवड झाली होती. मात्र मुख्यमंत्रीपदाचा दोन वर्षाचा कार्यकाळ पूर्ण होत नाही तोच खुर्चीवरून खाली उतरावं लागलं होतं आणि यासाठी निमित्त ठरलं होतं ते आदर्श घोटाळ्याचं. कारगिल युद्धातील विधवांसाठी तयार झालेल्या आदर्श सोसायटीत नातेवाईकांना फ्लॅट दिल्याप्रकरणी अशोक चव्हाणांचं घोटाळ्यात नाव अडकलं आणि त्यांना मुख्यमंत्रीपदावर पाणी सोडावं लागलं. आदर्श घोटाळा प्रकरणात अशोक चव्हाणांना हटवणं हा एक कठोर निर्णय होता. अंतर्गत राजकारणामुळे त्यांचा बळी गेल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. अशोक चव्हाणांनी राजीनामा दिल्यानंतर prithviraj chavan मुख्यमंत्री झाले. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाची पडझड झाली. त्यातही अशोक चव्हाण आणि राजीव सातव हे दोनच खासदार महाराष्ट्रातून निवडून आले. तत्कालीन काँग्रेस प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरेही काँग्रेसला या पडझडीतून वाचवू शकले नाहीत. तेव्हा अशोक चव्हाणांना प्रदेशाध्यक्ष करण्यात आलं. अशोक चव्हाणही प्रदेशाध्यक्ष म्हणून दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत फारशी चांगली कामगिरी करू शकले नाहीत. किंबहुना ते स्वतःही लोकसभा निवडणुकीत पराभूत झाले आणि त्याची जबाबदारी घेत त्यांनी प्रदेशाध्यक्ष पद सोडलं होतं. मित्रांनो, मुख्यमंत्रीपदाच्या राजीनाम्यानंतरही अशोक चव्हाणांचे पक्षश्रेष्ठींशी असलेले संबंध उत्तम आणि स्थिर होते. मात्र काही राजकीय विश्लेषकांना तसं वाटत नाही. त्यांच्या मते आदर्श घोटाळ्यानंतर पक्षश्रेष्ठींची जी खपामर्जी झाली ती कायम राहिली. मध्यंतरी काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहुल गांधी यांच्या नेतृत्वातील भारत जोडो यात्रा तेलंगणातून महाराष्ट्रात आली ती नांदेड जिल्ह्यात. त्यावेळी अशोक चव्हाणांनी या यात्रेसाठी केलेल्या नियोजनाची बरीच चर्चा राज्याच्या राजकीय वर्तुळात झाली होती. तरीही अशोक चव्हाण काँग्रेसमधून बाहेर पडतील अशा वावड्या उठत राहिल्याच व सद्यस्थितीत अशोक चव्हाणांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये प्रवेश केला आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.